शानबा. नमस्ते, मी अश्विनी, साई सोम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे सव्वा आठ वाजलेत आणि आज नव्याची पौर्णिमा, जिथं तिथं नवान्न पौर्णिमा सुद्धा म्हणतात. तर ही पौर्णिमा खूप खास असते. आणि दुसरी गोष्ट, आजच्या पौर्णिमेचा स्वयंपाक पुरणपोळीचा असतो. आणि माझ्या माहेरी तर इथं काय आले गावात तसं नाही आहे, पण मी आल्यापासून तर तसं चालू केलेलं आहे. आमच्या इथं ह्या पौर्णिमेला सगळे दारं वगैरे पुसतात, उंबरठा वगैरे पुसून त्याची पूजा करतात. आणि जे नवीन धान्य शेतामध्ये, जसं की बघा गहू आणि ज्वारी असते ना, गहू ज्वारीच्या धाट्या आणायची. आणि अजून पण मला आठवत आहे बारीक बारीक ना मातीचे ती प्लेट वगैरे पोरं करतात बघा खेळताना, पंतीसारखं करायचं आणि मुटके वगैरे करायचे. आणि त्याच्यामध्ये ते गोल गोल थापून काय ठेवतात मला माहीत नाही, ते ठेवायचं दार दोन्ही दाराच्या साईडनं मुटके आणि ते पंत्यात असलं त्यात ठेवून सगळं ते थापून थापून छोटे छोटे असे ते परी खेळताना पापडं करते ना सेम तसं. आणि दाटं ठेवून दरवाजाची पूजा आणि दरवाजाचं दरवाजाला नैवेद्य वगैरे दाखवतात आमच्या इकडे. पण इथं असं नाही आले गावामध्ये, जसं मी आले बघते नवान्न पौर्णिमेला फक्त इथं काय असंही दर पौर्णिमेला आम्ही गावात सिद्धनाथाला दर्शनाला जातोच जातो. नेहमीप्रमाणे दर्शनाला जायचं, नैवेद्य दाखवायचा, पुरणपोळी करायचं, इतकंच आहे, बाकीचं एवढं काही नाही. पण मी करते, मम्मी करते म्हटल्यानंतर पोरी शिकतात. मागच्या रविवारी सही देवपूजा केली होती, ह्या रविवारी बरं एकदम सणाच देवपूजा परीला आले तर परी देवपूजा पूर्ण मस्त घासून पुसून छान आंघोळ घातले. तिला म्हटलं आधी चहा घे, चहा बिस्किट काय तू खायचं खा, मग नंतर उंबरठा पूजन कर, कारण की खूप उशीर लागतं. आणि ती म्हणाली की आई मी करणार आहे तर कर. म्हटलं कोणी जरी केलं भाव महत्वाचा आहे आणि उठबस पण होणार नाही. आणि ती करते चांगलं आणि त्यांना सवय पण पडले, करते तर कर बोलली म्हटलं. आणि सकाळचं जेवण तर काय साधंच करणार आहे. काल जे शेवग्याची शेवग्याची भाजी करणार आहे. काल जो शेवगा आणला होता, शेवगा कच्ची भाजी नेहमी खाल्ली जेवताना मी आणि हे पुरणपोळी संध्याकाळी आजीचा उपवास सोडायला, कारण की आईचा उपवास असतो ना संध्याकाळी देवाला जाताना, म्हणजे दोन तीन वाजता आपलं, नाहीतर चार वाजता जरी पुरणपोळीचा स्वयंपाक चालू केला तरी होऊन जाते. मग आता दररोजचं जेवण बनवायचं आहे मला. लकीला भाकरी पण बनवायची आहे चुलीवरती आणि चपात्या थोड्या बनवायच्या आणि मेथीची भाजी आणि शेवग्याची भाजी बनवायची आहे. तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा नव्याच्या पौर्णिमेची. हे शुभेच्छा द्यायलाच विसरल्या. आणि आज सगळ्यांनी ना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचं पाणी थोडं मिक्स केले. आज गंगेच्या पाण्याने आंघोळ केलेले. आज आई म्हटलं की आज चांगला दिवस आहे, गंगेच्या पाण्याने सगळ्यांनी डोकं धुवा. आज गंगेचं पाणी वापरलंय, जे थोडं पाणी आहे थोडं शिल्लक ठेवायचं, थोडं पाणी आमच्या बोरमध्ये मी म्हणते ओतावं आईला विचारून. चहा पिऊन आपलं गेली फुलं आणायला, छान घासून मस्त आंघोळ घातले देवाला, दुबीप आपलं तिला आवडतंय, मग फुलं वगैरे घालून मग आपलं उंबरठा पूजन करेल ती. आज गुलाबाचं फुल मिळालंय. एकच होतं का ग परी?
काल मी घातलं आणि गाडीत कसं तर अडकलं, पूर्ण पाकळा खाली.
मग शिळा असणार आहे ते फुल.
नाही
होय ना.
जाते.
आता येते का?
होय, येतोय काढायला.
आणि सगळ्यांना असं वाटत असेल की हे घाण वगैरे आहे, पण याचं काय झालं माहितीये का, दरवाजे पुसून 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 ह्याचं पेंट गेलेलं आहे. पुसा हळूहळू होऊ द्या. <laughs> सावकाश धरा पंचपाळ. लागलंच इकडं रताळे पण लावून घेते मी कुकरमध्ये. सकाळी उंबरठा पूजन केलेलं मी बघते पावणे एक वाजता, तर झाडांना पाणी वगैरे घालून घेतलं आणि खरंच रांगोळी पूर्ण खूप छान काढले. आणि सकाळी वेळ का मिळाला नाही ते सांगते, कामं पटापटापटा आवरली. आणि जे झाडांची म्हणजे काय म्हणतात फांद्या अगदी खाली होते ना, मला खूप थटत होते इथं धुणं भांडे वगैरे करताना. मग त्यांच्याकडून थोडंसं ना टाकीवर वगैरे ना असं फुल असं आलेलं होतं, तर दिसतं बघा खोड, थोडंसं ते त्यांच्याकडनं कट करून घेतलं. ह्यातच खूप वेळ गेला, त्यामुळं बघायचं झालंच नाही. पोरी लागलेत खेळायला. संध्याकाळचे ना पाच वाजत आलेत, पाच वाजत म्हणलं पाच मिनिट, पाच वाजायला पाच मिनिटच राहिलेले आहेत. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर पोरं घरात असलं की नाही काय खरं नाही, इकडचं तिकडं. आणि निवडणुकीची इतकी धामधूम चालू आहे ना, तर सगळीकडे ते गाड्या आणि भेटाभेटी आणि घरी बायका येणं असलं प्रकार खूप चालू झालंय. ह्यात दिवस कसं कसं आणि कधी जात आहे कळना. आईंना तेच म्हणलं आता मसाला बनवायचा एक पाच सहा दिवस राहू देच म्हणलं. आणि आज दाताच मला दवाखान्यातनं पण फोन आला होता की तुम्ही या बसून जावा, पण म्हटलं नकोच म्हटलं ह्यांना दगदग, उद्या जाऊया म्हटलं, कारण परत तिथं नंबर केव्हा येणार. आणि दुसरी गोष्ट परत घरी आल्यानंतर परत पुरणपोळीचा स्वयंपाक खूप धमाल होईल म्हटलं, त्यामुळे नकोच, उद्याच कॅब बसूया. फक्त कॅब बसवायचा आहे मला, लय झालं अर्धा एक तासाचं काम आहे, पण दोन तीन तास लागतात, कारण की आतले पेशंट जे आहेत लवकर बाहेर येत नाहीत. तर रेडी व्हायच्या अगोदर मी काय केले माहिती आहे का तुम्हाला, लागले सगळ्यांना चहा वगैरे केला, हे गेले मळ्याला, आई तिकडे गेले शेळ्याकड, मी आपलं झाडू भांडी वगैरे सगळं आवरलं. आणि झाडाच्या अगोदर किचन ओठा क्लीन केला, जसं की कांदा कांदा हिरवी मिरची आणि ओवा घेतलाय, भरपूर अशी कोथिंबीर कापून घेतले, आपलं बेसन पिठाचा कालवायला आत्ताच कापले, जास्त उशीर झालेला नाही आहे. आणि डाळ लावली हरभऱ्याची पुरणपोळीसाठी डाळ आणि भात. आणि लागलीच कणिक मळून ठेवले, तर तुम्हाला दाखवते. कणिक जेव्हा मी मळते ना त्यावेळेस त्या कणकीमध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं, म्हणजे कणिक अगदी जेव्हा आपण पुरणपोळी करायला घेतो का जशी पाहिजे. कणिक मळून मी असं ह्याच्यामध्ये हे बघा असं पाणी मुरवले कणिक मळताना सॉफ्ट तर केलेच केले मी, पण ह्यात पाणी मुरवले आणि मुरू अगर न मुरू अर्धा एक तास. आणि इतकं नंतर न कणिक इतकी छान होते ना, पुरणपोळ्या खूप छान होतात. आणि ह्याच्यावरती झाकून ठेवते, म्हणजे कणिक आपल्याला भिजायला अगदी छान मदत होते मऊसूत भिजण्यासाठी. अगदी ना पाव किलोच्या वरती डाळ आहे, तरी पण मी पातेलं मोठं घेते, कारण की जी माझी नेहमीची परतण्याची कढई आहे का आपल्या संगूसाठी चुलीवरती ना खिचडा शिजवतोय आपण, आणि ते खिचडा आहे का संध्याकाळी त्यांना आम्ही घालत असतो गुळ आणि हे घालून काय खिचडा म्हणजे ह्याचं बाजरीचा, आणि त्यामुळे ती कढई तिथं एंगेज राहू द्या म्हटलं आता. तर भात पण झालाय माझा रेडी. आणि सकाळीच ना परीला मी नारळ फोडायला लावले होते कुठं सिद्धनाथाच्या मंदिरात. असंही पौर्णिमेला फोडतो, पण पौर्णिमेचं नव्हे तर हे मी आधी प्लेट आणते भातावर झाकायला. पौर्णिमेचं नव्हे तर हे संगूचं बाळ जेव्हा ना एकतर आई तर नव्हत्या आणि एक्सपायर झालं होतं संगूचं बाळ, पहिलंच बाळ, इतकं भीती वाटली. आणि ते पण बोकड, लगेच माणूस बघा तुम्ही काय जरी झालं लगेच देवाकडे धावा करत असतो, तसं मीही केले होते. तर नारळ फोडते, मग ते सुतक वगैरे पडलं त्यामुळं ते राहिलंच. आमटी पण जास्त करणार नाही, अगदी थोडी अशी करणार आहे, राहते उगीच. त्यामुळं म्हटलं पडला काय पण कर, देवपूजा तिचं सगळं आवरल्यानंतर ती गेली देवाला, आणि तेच नारळाचं नात आम्ही लसूण खोबरं करणार आहे. तर चला डाळ तर आपले छान शिजले, तोपर्यंत ना मी गूळ बारीक करणार आहे आपलं पुरणाला चटका देण्यासाठी. आणि भजीचं पीठ पण मी मळून घेणार आहे अगदी साध्या पद्धतीने भजी. कांदा पण मिक्स आहे त्याच्यामध्ये आणि हे पण मिक्स आहे, मिरची पण. कोण कोण कांदा घातला का तांबडं तिखट घालतात बघा, तर मी मिरचीच घातले. तर लागलंच गूळ पण किसून घेणार आहे मी. आणि आजचा सगळा स्वयंपाक गॅसवरच बनवणार आहे, जास्तीचं काय नाही. ह्यांना एक दोन एक चपाती करायचं, सई पण पुरणपोळी खात नाही. मला, आईना आणि परीला आणि <laughs> देवाला आणि उंबरठ्याला असं करायचं आहे नैवेद्य वगैरे. आणि पाणी छान घट्ट झालं की एवढी पण आपली मस्त निघते. बऱ्याच ताई, एका ताईची आपल्या नेहमीच ताईची कमेंट होती की सईवर लोड देऊ नको, आपल्या नेहमीचे ताई आहेत ते. खरं सांगू का, तसं बघायला गेलं तर पूर्ण मी छोटं छोटंच कामं लावते, दुसरी अशी जास्तीत जास्त काही काम लावत नाही. ते मला न सांगता ते पिझ्झा बनवले होते, पण किती भांडे काढले होते ते मला माहिती आहे. आणि तशा काही प्राथमिक गोष्टी मुलींना यायला पाहिजे. म्हणजे आता त्यांचं त्यांना चटपटीत भाजी चपाती तर त्यांना अजिबात खाऊ वाटत नाही, किती जरी चांगली भाजी केली तरी.
आणि त्यांचं ते काहीतरी बनवून खातात. मग हे म्हणतात अश्विनी काय करते करू दे, ओरडू नको, वाटलंस मी साफ करतो किचन तुझं, पण तू पोरीना ओरडू नको, असं ह्यांचं बोलणं असतंय. तर मला काल तिचं सगळं राडा काढायला दोन पीस झाला, मला सात वाजले सात. आणि एकदा लिंक तुटली की कामाची लिंकच तुटत असते मग. आणि त्यामुळे पोरींवर का अजून कुठलं लोड किंवा जबाबदारी असं काहीच दिले नाही मी सईला किंवा परीला. त्यांचं ती जी मनाने करतील ती करतील. आणि लहान मुलांना प्राथमिक गोष्टी सांगायलाच पाहिजे, जसं की हे दे ते दे हाताखाली, नाहीतर एकदम परत लाडा होऊन जातील पोरी आणि आपल्यालाच ते महागात पडेल. त्यामुळं ना एवढा एवढ्या गोष्टी तर सांगणं पर्यायकच आहे. तर छान चला गूळ पण चिरून घेते आणि येळवणी पण काढून घेते. आणि अगदी फ्रेश लसूण खोबरं बनवायचं आहे. ओलं खोबरं माझ्याकडे ऑलरेडी आहे. तर लसूण पण घेतलंय मी सोलून लागलं झाडाच्या अगोदर. लसूण आलं, आता जितकं पाहिजे तितकं लसूण खोबरं. आणि आज कटाच्या आमटीला टमॅटो किंवा कांदा टाकणार नाही, दोन ते तीन वाटेस नाही झालं त्याच्यावरती थोडंसं आमटी करायचं आहे ना, त्यामुळं. घट्ट सर असं जर कटाची आमटी थोडंसं म्हणजे आमटी करण्यासाठी आणखीन थोडी डाळ शिजवली का त्यातलं थोडंसं अर्क येतो, तेव्हा आमटीला पण थोडंसं घट्टपणा येतो. तर तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ओलं खोबऱ्याचं वाटण आहे, एकदम मस्त. ओलं खोबऱ्याचं वाटण असेल का तर खूप छान अशी ही आमटी होते बरं का कटाची. आणि तिखट आणि कट येण्यासाठी ना थोडंसं पाणी घालणार आहे. तर याला ना छान शिजून देणार. आणि ह्या पाण्यातच ना मी मीठ टाकले, त्यामुळे मीठ टाकायची काही गरज नाही. छान आपलं ग्रेव्ही शिजली का ह्याच्यामध्ये मग मी पाणी घेणार आहे. पुरण पण मी वाटून घेतलेलं आहे. तर दोन्ही काम फटाफट अर्धा तासाच्या आत झाले सगळं माझं एवढं. आणि आपली येळवणी टाकणार ह्याच्यामध्ये. हे बघा घट्ट येळवणी शिजली का डाळ हे सगळं आता पुसून ह्याच्यामध्ये मी टाकणार. कटाची आमटी वगैरे ना सगळं बनवून घेतली होती आणि मी पुरणपोळ्या करायला लागले होते, तेवढ्यात आई आल्या. तर थोडा जरी स्वयंपाक असल्या आई म्हटल्या नको जास्त उभं राहायला पण नको काय नको, दोघी दोघी केले की पटकन होऊन जाईल. तर आईनं म्हटलं तर आलं तर आता तुम्ही उंड भरून द्या. तर आई उंड भरून देत होते. आणि तसंच माझं लाटायचं पण चालू आहे काम, भाजायचं पण काम चालू आहे. आणि गप्पा मारत मारत कधी होऊन जातो स्वयंपाक हे सुद्धा कळत नाही. असं नाही की बाबा सून आहे आणि हिचं हीच करायला पाहिजे, हिची जबाबदारी आहे, असं आजपर्यंत मला अजूनसुद्धा जाणवलेलं नाही आहे बघा ह्या घरात आल्यापासून. तर म्हणजे प्रत्येक गोष्ट काहीतरी काय त्रास होत असणार आहे किंवा म्हणजे काहीतरी त्यांचं ते जाणून मन आई ना येतातच मदतीला. आणि दोघींना पण चुलीवर करायची स्वयंपाक सवय आहे आणि का माहिती चुलीवरती म्हणजे आम्हाला कसं जाळ खाली वडायचं वगैरे कमी जास्त समजतो गॅसवरती. पहिली पोळी फुगून टम्म तर झाली, थोडीफार करपली, काही हरकत नाही, म्हटलं चला. तर पटापट पटापट पुरणपोळ्या करून घेतल्या. लय झालं पुरणपोळीचा स्वयंपाक, तासाच्या आत पूर्ण आवरलं. भजी कुरडी पापडीपासून ते पुरणपोळीपर्यंत सगळं. आणि लागलंच का नाही आई जाणार होत्या नैवेद्य दाखवायला, तर त्यामुळं मला नंतर जरी देवळात पाया पडायला गेलं तर एवढं काय नाही, फक्त पाया पडून यायचं होतं. म्हणजे नैवेद्य नारळ आई नेणार आहे म्हटलं की मग मला काय नाही, फक्त पंचपाळ वगैरे आम्ही घेऊन जात असतो. एका बाजूला कटाची आमटी पण खूप छान असे तयार झालेली होती आणि लागलंच म्हटलं आता पुरणपोळी झाले, भजी पापड वगैरे तळून घ्यावं. एका बाजूला आई लगेच नैवेद्य भरायला घेणार होते, कारण की आता आईंच्या स म्हणजे सोबतचे जे त्यांच्या जाव आहे, जसे ही बघा पलीकडचे आमचे एक सासूबाई, आणखीन एक सासूबाई आहेत, त्या सगळ्या तिघी चालत जाणार होत्या ना, आणि त्यांच्याबरोबर परी जाणार होती आणि सई परत माझ्याबरोबर येणार होती. आणि सगळं नैवेद्य वगैरे आई दाखवून त्यांचं ते घरी आल्या आणि परत मी मात्र गाडीवर आले, चालायचं होणार नाही बोलले. आणि नेहमीपेक्षाही देवळामध्ये आज जास्त गर्दी होती, कारण आज नव्याची पौर्णिमा असल्यामुळे का नाही सगळे येतात <laughs> आणि इथं लाईन लागलेली आहे. तर खूप छान मंदिरात आले की इतकं छान प्रसन्न वाटत होतं ना. दिवसभराचा जो थकवा असतो ना, देवळात पाया पडून तर होतच होतं देवाला नमस्कार करून, पण जी भेटाभेट होते ना, जी आमच्या चुलत जावा वगैरे चुलत सासवा वगैरे जे येतात ना, ह्या निमित्तानंच आमची ना भेटगाठ होत असते, एकमेकांच्या तब्येतीचे विचारपूस वगैरे करतो ना, मग थोडंसं बरं वाटतं. आणि दर्शन वगैरे घेऊन झालं म्हटलं आता एकमेकींना आम्ही काय करत असतो, हळदी कुंकू वगैरे लावत असतो. एक छोटंसं बाळ आलं होतं, <laughs> रडत होतं ते गर्दीला बघून, परी त्याला खेळवत होते. तर परी पण नमस्कार करून घेतली. परी सकाळी तसं आलीच होती देवळामध्ये, परत माझ्याबरोबर येणार आहे म्हटल्यानंतर ना <laughs> ती आलीच होती. आणि सगळ्यात आई ना साडीबद्दल कमेंट केल्या, कोण म्हटल्या आणि वापरायला काढ, कोण म्हणल्या टोचते. बघू आता सध्या तर त्याचा काहीच विचार करत नाही, पण साडी आहे ना ती तक्षशिलाची हाय अशी मी ठेवणार आहे, कारण की डिलिव्हर झाल्याशिवाय तर मला त्या साडीला धड ब्लाऊज पण शिवता येणार नाही किंवा पिको फॉल पण करता येणार नाही, पण हाय असं ठेवून टाकणार आहे, कारण की पोरींना पण थोडीफार ती साडी आवडली आहे आणि शेवटी गिफ्ट आलेली साडी त्याच्याकडून आपण जास्त अपेक्षा ठेवू शकत नाही का नाही. तर इथं मंदिरातच ना खूप छान आहे तुळशीचं वृंदावन आहे, तुळशीला पण हळदी कुंकू लावून घेतले आणि मंदिराच्या आतल्या बाजूलाच पण बाहेरच्या साईडला दैत्य म्हणून असतं, द दैत्याला पण आम्ही ना ओवाळून वगैरे पाया पडून वगैरे नमस्कार करून घेतो. आणि एकमेकांना सगळ्या थोड्या मोठ्यांना आम्ही ना बायका एकामेकींना हळदी कुंकू.